कधी कधी तुमच्यासोबतही असं होतं का? प्लॅन केलेले असते काहीतरी आणि होतं दुसरंच. तसंच आज माझ्यासोबतही झालेलं आहे. आज सॅटर्डे होता, म्हणजे मिस्टरांना सुट्टी, म्हणून मी आज खूप उशिरा उठण्याचा प्लॅन केलता. पण सर्व प्लॅन मात्र फ्लॉप झालेत. इतकी चिडचिड होत होती खूप जास्त. पण काय करावं, ऑफिस होतं म्हणून सकाळी उठून त्यांचा नाश्ता मी बनवून दिला. काल रात्री भरपूर भांडी होती म्हणून ती किचन ओट्यावर तशीच होती. म्हटलं ती आवरण्याच्या आधी पहिले यांना नाश्ता वगैरे करून देऊ, मग आपली कामं आवरत राहूयात. चला असो, उठलोच आहे तर आता करावंच लागणार आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी बेत होता तो म्हणजे पोह्यांचा. तर पोह्यामध्ये ना बटाटे पोहे आमच्याकडे कंपल्सरी असतात, तर त्याचीच प्रिपरेशन मी इथे करत होते. आणि पोहे म्हटलं की प्रथमला खूप जास्त आवडतात, त्याला पोहे खूप जास्त आवडतात, म्हणून मी थोडेसे एक्स्ट्राच बनवून ठेवत असते. इथे माझे ना पोहे बनवून झालेले होते, मस्त असे झालेले होते. लगेचच इथे आम्हा दोघांसाठी वाढून घेतले. प्रथम इथे वाट बघूनच होता की मी कधी म्हणते की चल प्रथम जेवायला. आणि बघा तुम्ही, खाली तो वाटही बघत होता माझी. आणि बघा, मी ज्यावेळेस म्हटलं ना चल प्रथम जेवायला, लगेचच त्याची इथं हुडबुड सुरू झाली. सकाळी सकाळी नाश्ता झालेला होता, त्यामुळे दुपारचा लंचचा काही बेतही नव्हता. तसंही प्लॅन केलेलं होतं की काहीतरी कुठेतरी जावं म्हणून. दर संडेला सॅटर्डेला मी घरीच असते, कुठं जात नाही. खूप चिडचिड होते माझी, त्यामुळे म्हटलं की आज कुठेतरी जावं. प्लॅन काही तसा होताही नाही, पण अचानक ठरलं होतं. पण त्याआधी ना इथे मला ना दीप अमावस्येचे जे दिवे होते ना ते तसेच राहिलेले होते, ते आता इथे धुवून घ्यायचे होते. हे जर असेच ठेवले असते ना तर 2-3 दिवसानंतर हे खूप जास्त चिकट झाले असते आणि घासताना इझिली ते निघालेही नसते. त्यामुळे म्हटलं की लागल्या हाती 5 मिनिटाचं काम आहे, घासून घेऊयात. त्यानंतर पोह्यांचे जे भांडे होते ते सुद्धा मी इथे घासून घेतलेले होते, कारण की संध्याकाळी आल्यानंतर ना थकवा खूप जास्त होईल आणि उगाच राडा पडलेला असेल तर बाहेर जायचं पण मन होत नाही. इथे सर्व दिवे स्वच्छ करून मी पुसून घेतलेले होते. खरं बघितलं ना तर या दिव्यांसोबत माझी खूप जास्त आठवण आहे. तर हे 2 दिवे ना तर मला माझ्या आईने दिलते आणि हा जो दिवा आहे ना हा माझ्या सासऱ्यांनी, माझ्या नणंदबाई आणि मला दोघींना घेऊन दिलता. खूप छोटा होता, फक्त क्यूट होता म्हणून आम्ही दोघींनी, म्हणजे मी घेतला होता, क्यूट होता म्हणून त्याने बघितला होता आणि मला आवडला म्हणून मी हा घेऊन टाकला <laughs> क्यूट होता म्हणून. आणि हा जो दिवा आहे मी एकदा डीमार्ट गेलते ना त्यावेळेस 80 का 90 रुपयाला घेऊन आलते. तर आणि अजून एक कुबेर दीप आहे माझ्याकडे, तो मी नाशिकला गेलते त्यावेळेस घेऊन आलते. तर असे 4-5 दिवे आहेत माझ्याकडे.
दुपारी बाहेर जायचं ठरलेलं होतं, त्यामुळे इथं माझी तयारी चालू होती आणि अगदी 5 मिनिटच होते माझ्याकडे आवरण्यासाठी. त्यानंतर लगेचच आम्ही निघालो होतो. आज आम्ही जाणार आहोत भैरवनाथाच्या मंदिराकडे. हा जो एरिया तुम्हाला दिसतोय ना, हा आमचा जुना एरिया आहे. आम्ही इकडं राहायचो. तुम्हाला आहे ना, I think so माझ्या जुन्या व्लॉगमध्ये हा एरिया खूप जास्त फ्रिक्वेंटली दिसला असेल, पण आता हा मात्र तुम्हाला खूप नवीन दिसत असेल, कारण की मलाही खूप नवीन वाटत होता. पण अक्षरशः जुन्या आठवणी ताज्या झालेल्या होत्या. सिन्नरमध्येच राहून आम्ही खूप दिवसानंतर इकडे जातोय. अक्षरशः मला आठवतं, लास्ट टाइम माझे सासरे आणि सासूबाई आम्ही सगळेजण गेलतो ना, त्यावेळेस गेलेलो आहे. प्रथम झाला तेव्हापासून आम्ही इकडे गेलेलोच नाही, त्यामुळं जुन्या आठवणी आठवत होत्या. आम्ही अक्षरशः इथे राहून दोनदाच इथे गेलेलो आहोत. पहिल्यांदा गेलतो त्यावेळेस आमचं नवीनच लग्न झालेलं होतं. नंतर सासऱ्यांसोबत एकदा गेलते. असं दोनदा तिथं आठवणी आहेत. आणि असं बोलता बोलता आम्ही पोहोचलो तिथे. तर हे भैरवनाथाचं मंदिर आहे. हे कमीत कमी मी 2-3 वर्षानंतर आले आणि अक्षरशः याची पूर्णपणे कायापालट झालेली आहे. लास्ट टाइम आम्ही आलतो त्यावेळेस हे कन्स्ट्रक्शन अजिबात नव्हतं, खूप छोटंसं असं मंदिर होतं. आता सध्या ह्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. पूर्ण झाल्यानंतर आम्ही परत एकदा येऊ, त्यावेळेस देखील मी तुम्हाला शेअर करेल व्लॉगमध्ये येणाऱ्या. पण आता सध्या इथे कन्स्ट्रक्शन चालू होतं. आम्ही तिथं गेल्यानंतर मंदिर कुठे आहे हेच कन्फ्यूज झालो होतो. नंतर कळलं की मंदिर आतमध्ये आहे, त्याला काही तोडमोड झालेली नाही आहे, फक्त बाहेरून बाहेरून ना मस्त असं कन्स्ट्रक्शन सुरू केलेलं आहे. त्यामुळे आतमध्ये जाऊन भैरवनाथाचं दर्शन घेतलं. आणि तुम्हाला सांगते, आमच्या सिन्नरमध्ये ना भैरवनाथाची खूप अशी भव्य अशी यात्रा भरते. जशी जगन्नाथपुरीची रथयात्रा असते ना, तशीच आमच्याकडे भैरवनाथाची रथयात्रा असते. खूप सुंदर अशी यात्रा असते. तुम्हाला मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल. आता सध्या काही दिवसापूर्वीच ती यात्रा होऊन गेली. आता येणाऱ्या वेळेस ना मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर बघू शकतात इथं कन्स्ट्रक्शन इमॅजिनेशनपेक्षाही खूप मोठं चालू होतं. मी इमॅजिनसुद्धा नव्हतं केलं की इतकं मोठं चालू असेल म्हणून. हे ते भैरवनाथ महाराज आहे, यांचं आम्ही दर्शन केलं आणि इथून पुढं आम्ही निघालो आमच्या डेस्टिनेशनसाठी. बऱ्याच दिवसापासून निसर्गरम्य वातावरणात गेलोच नव्हतो. आज बऱ्यापैकी पाऊस कमी होता म्हणून आज इथे आलो होतो आम्ही. हे जे वातावरण दिसतंय ना तुम्हाला, इतकं सुंदर दिसतं की नाही, खूपच सुंदर. पण वाटचाल बघा, एखादा पाय चुकीच्या ठिकाणी टाकला आणि पडलो चिखलात, अशी होईल. बऱ्यापैकी थंड वातावरण होतं, त्यामुळे घरूनच प्रथमला ना स्वेटर टोपी घालून आणलेलं होतं. पण इथं आल्यानंतर कळलं की प्रथमला शूजच आणले नाही. मग काय, आमची नुसती चिडचिड चिडचिड. तो अक्षरशः गवतावर चालत सुद्धा नव्हता. पण नंतर नंतर तो मस्तपैकी रमायला देखील लागलेला होता, कारण की त्याचे वडील जे सोबत होते, त्याचे वडील जर असले ना त्याला माझी अजिबात गरज पडत नाही. मस्त एन्जॉय करायचा प्लॅन होता, पण मधून मधून पाऊस चालू होता. म्हटलं छोटासाच पाऊस आहे, काही बात नाही. आम्ही तरीही फिरायचा प्रयत्न करत होतो. आणि माझा आनंद बघा, आज मी बऱ्यापैकी खुश होते, कारण की खूप दिवसानंतर बाहेर पडले होते. फ्रस्ट्रेशन, इरिटेशन याला साईडला ठेवून आज बाहेर पडले होते, कारण की दररोज घरात घरात राहून अक्षरशः डोक्याला गंज चढायला लागतो, खरं सांगते. आज म्हणजे छान वाटत होतं बाहेर आल्यानंतर.
मी कुठे शक्यतो असं जातही नाही, पण ठीक आहे, कुठेतरी जातोय म्हणून ठीक आहे आलोय. इथे आम्हाला आहे ना थोडंसं टिफिन वगैरे घेऊन यायचं होतं, पण पाऊस होता त्यामुळं चिखल असेल या धाकाने आम्ही काही आणलं नाही. आणि इथून बघा भैरवनाथाचं मंदिर किती छान दिसत होतं. आणि हे बघा आम्ही इथंही तेच काम करतोय, पाणी पाणी खेळण्याचं. आम्हाला पाणी जिथे दिसेल ना आम्ही तिथं तिथं पाणी पाणी खेळायला लागतो. नंतर त्याच्या पप्पांनी त्याला बळजबरी उचलून आणलं. तुम्ही बघू शकताय खूप जास्त चिडचिड आणि रडायला लागला होता. पण कसं तरी थोडंसं मॅनेज केलं, पण तरीही तो काही राहत नव्हता. त्यामुळं परत पुढच्या ठिकाणी आम्हाला थोडंसं असं नितळ पाणी दिसलं, त्यामुळं थोडा वेळ त्याला तिथं असं खेळू दिलं. अक्षरशः आहे ना त्याला इतका जास्त आनंद होता, खूप जास्त आनंद होता. 5 मिनिटानंतर त्याला परत बळजबरी आम्ही उचलून आणलं. आणि इथं बघा त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन, त्याला असं वाटत होतं आम्ही डायरेक्ट आहे ना त्याला तुरुंगात टाकलंय की काय काय माहिती. नंतर पाऊसही सुरू झालेला होता. अक्षरशः आहे ना ब्लॉग सुद्धा शूट करता येत नव्हता. तुम्ही बघू शकताय बघताना सुद्धा आहे ना अक्षरशः डोळ्यासमोर इतका पाऊस येत होता की खूपच परेशानी होत होती. त्यामुळे ना आम्ही लगेच निघायचा प्रयत्न केला. विचार तर करून आलतो की बऱ्यापैकी ट्रेकिंग वगैरे करूयात, पण ते सर्व प्लॅन फ्लॉप झालेत. तसंच रिटर्न यावं लागलं आणि माझी काळजीही वाटायला लागली होती. पाऊस वाढल्यामुळे मला भीती वाटायला लागली होती की पडायला नको म्हणून. आणि मी प्रत्येक वेळेस त्यांना जतवत होते की नको तुम्ही पडाल, प्रथम पडेल, त्याला घ्या तुम्ही, असं काहीतरी माझं चालू होतं. पण प्रथमलाही थोडंसं आम्ही एक्सप्लोअर करू दिलं. अजिबात त्याला रोकटोक वगैरे काहीही केलं नाही, कारण की नेचरसोबत थोडासा तरी इंटरॅक्शन आपल्या मुलांचा हवा, त्यामुळं आम्ही त्याला काही रोकटोक केलं नाही. आणि इथून बघा खूप सुंदर असं वातावरण दिसत होतं. आता आमची वेळ झाली होती इथून जायची आणि इथून निघायचं म्हटलं की पायाला खूप जास्त चिखल झालेला होता. तिथून निघाल्यावर खूप जास्त भूक लागली होती म्हणून थोडासा नाश्ता वगैरे केला आणि थोडीशी फळं वगैरे घेतली. आता सध्या पावसाळ्याचा सीझन आहे म्हणून बहुतांश ठिकाणी केळी खात नाही, पण प्रथमला खूप जास्त केळी आवडते, त्यामुळे थोडीशी तरी मी यावेळेस केळी घेतली. बऱ्याच म्हणजे कमीत कमी 15-20 दिवसानंतर मी केळी घेत आहे. आणि घरी जाताना आहे ना खूप जास्त पाऊस लागलेला होता. जाता जाता स्वतःसाठी थोडीशी खरेदी देखील केली मी. आता ती काय केली मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. फायनली थोडासा पाऊस थांबलेला होता. आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर माझी एक्साइटमेंट बघा. मी पहिले तुम्हाला ना मी काय आणलं ते दाखवते. खूप दिवसापासून मी असे कपडे घेतलेलेच नव्हते. माझ्याकडे अक्षरशः डेली यूजसाठी कपडेच राहिलेले नव्हते, तर तेच मी इथं घेऊन आलेले होते. तर हा जो ड्रेस आहे ना हा पहिला ड्रेस आहे. हा मला खूप जास्त एवढा काही आवडला नव्हता, पण दुसरे काही ऑप्शन नव्हते म्हणून ठीक आहे म्हणून घेऊन आले. पण हा जो ड्रेस आहे ना हा मला खूप जास्त आवडला होता. आणि हा आहे ना एक फ्रॉक टाईपचा पॅटर्न आहे आणि हे पॅटर्नचे ड्रेस आहे ना मला खूप जास्त आवडतात. कापड पण खूपच सुंदर होतं. आता फ्रेश वगैरे होऊन इथे मी परत स्वयंपाकाला लागलेले होते. आणि नवीन ड्रेसची हाऊस बघा किती, अक्षरशः मी ड्रेससुद्धा चेंज केला नाही, त्याच्यावरच स्वयंपाक करायला घेतला. तर आता मी इथे स्वयंपाक करते. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि परत भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.